Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
भारतीय मजदूर संघाचा सत्तरावा स्थापना दिवस जेएनपीए टाउनशिप उरण येथे मोठ्या उत्साहात साजरा. भारतीय मजदूर संघाचा सत्तरावा स्थापना दिवस जेएनपीए टाउनशिप उरण येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय मजदूर संघाच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जेएनपीए टाउनशिपमध्ये कामगार स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने कामगार वर्ग उपस्थित होता. विशेषतः महिला कामगारांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी या समारंभाचे अध्यक्ष कामगार नेते, भारतीय मजदूर संघाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील, प्रमुख वक्ते बाळासाहेब भुजबळ, बीएमएसचे महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री, कामगार नेते सुधीर घरत, जेएनपीए कामगार विश्वस्त रवींद्र पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख वक्ते बाळासाहेब भुजबळ यांनी आपल्या भाषणात भारतीय मजदूर संघाची सविस्तर माहिती सांगताना आपण सर्वजण फक्त देशहितासाठी काम करत असून येथे मीपणाला जागा नाही, एका परिवारावर आपण काम करीत आहोत, म्हणून आज देशातील नव्हे तर जगातील सर्वात बलाढ्य कामगार संघटना हा लौकिक प्राप्त झाला आहे, असे विचार त्यांनी व्यक्त केले. कामगार नेते सुरेश पाटील यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात पुढील वर्ष हे सत्तरावे वर्ष असून वर्षभर विविध समाजोपयोगी कार्यक्रम, उपक्रम राबवून सत्तरावे वर्ष साजरे करणार असून संपूर्ण जिल्ह्यात असे कार्यक्रम होणार असल्याचे सुरेश पाटील यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर अनिल चिर्लेकर, प्रमोद पाटील, नुरा शेख, डी पी सोनावणे, रवी नाईक, लंकेश म्हात्रे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.